आपण पाहत आहात Satyadarshan News.
अजित पवारांच्या राष्ट्रवादीला चक्क अरुणाचल प्रदेशमध्ये मोठं यश. महाराष्ट्राच्या राजकारणातील घडामोडीचा देशातील राजकीय घडामोडींवर काही परिणाम होतो का, ते आगामी काळात स्पष्ट होईलच. पण अरुणाचल प्रदेशमध्ये महाराष्ट्राच्या घडामोडीचा फार फरक पडलाय असं म्हणता येणार नाही. देशात नुकतंच लोकसभा निवडणुकीसाठीचं मतदान पार पडलं. या निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यातील मतदान काल पार पडलं. त्यानंतर लगेच विविध संस्थांनी केलेल्या सर्वेच्या आधारावर एक्झिट पोलचे अंदाज समोर आले. या अंदाजात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पक्षाला एकही जागा मिळणार नाही, अजित पवार गटाचा सुपडा साफ होईल असं बाकीत वर्तवलं आहे. असं असताना अरुणाचल प्रदेशमध्ये अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठं यश आलं आहे. अरुणाचल प्रदेशमध्ये गेल्या महिन्यात 19 एप्रिलला विधानसभेच्या 60 जागांसाठी मतदान पार पडलं होतं. यानंतर आज मतमोजणी सुरू आहे. निवडणुकीच्या निकालाचे आकडे आता समोर येत आहेत. या निकालानुसार अजित पवारांच्या राष्ट्रवादीची अरुणाचल प्रदेशमध्ये एंट्री झाली आहे. अरुणाचल प्रदेशमध्ये विधानसभेत अजित पवारांचे 3 उमेदवार विजयी झाले आहेत. टोको तातुंग, लिका सोनी आणि निक कमीन हे उमेदवार विजयी झाले आहेत. अजित पवार गटाकडून एकूण 15 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. 2 उमेदवारांचा थोडक्यात पराभव झालाय, तर 3 उमेदवार जिंकून आले आहेत. अरुणाचल प्रदेश विधानसभा निवडणुकीचा निकाल पाहता इथे पुन्हा भाजपचं सरकार येणार आहे. अरुणाचल प्रदेशमध्ये भाजपने 47 जागांवर यश मिळवलं आहे. तसेच भाजपने याआधीच 10 जागांवर बिनविरोध विजय मिळवला आहे. विशेष म्हणजे गेल्या विधानसभा निवडणुकीवेळी भाजपने 41 जागा जिंकल्या होत्या. आता तोच आकडा 47वर आला आहे.